Vande Maharashtra T V news, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक जिल्ह्यातील वाढती गुन्हेगारी मोडीस काढण्याकरिता माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांनी सी पी साहेबांना दिले कठोर कारवाईचे आदेश. चालू वर्षामध्ये नाशिक जिल्ह्यात अनेक प्रकारचे दरोडे, खून तसेच मोठ्या मोठ्या भाईगिरी करणाऱ्या भाईंचा पूर्ण नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात सुळसुळाट झाला असून बरेच खून होत आहेत. या खुनांमध्ये निष्पाप लोकांचा बळी जात आहे. त्यातच गुन्हेगारांना राजकीय दबावापोटी मोकळीक मिळत असते आणि गुन्हेगार अजून मोकाटपणे फिरत असतात. तर अशा सातत्याने होणाऱ्या कारवाया रोखण्याकरिता संपूर्ण नाशिक जिल्ह्यात एक कडक मोहीम राबवण्यात आली. ही मोहीम राबवत असताना पोलीस यंत्रणेने तसेच सी पी साहेबांनी अतिशय कडक मोहीम राबवून या गुन्हेगारांच्या मुसक्या आवळण्याला यश आले आहे. त्यातच यातील बरेचसे गुन्हेगार हे राजकीय स्वरूपाचे असून त्यांनाही कुठल्याही प्रकारची मोकळीक दिलेली नाही. अशा स्वरूपाने गुन्हेगारांना तसेच त्यांच्या साथीदारांना मोकळीक मिळू नये म्हणून नाशिक पोलिसांनी रस्त्यावर उतरून तीव्र स्वरूपात कारवाया करण्याचे मिशन हाती घेतले आहे आणि या मिशनने संपूर्ण नागरिकांनी सी पी साहेबांचे आभार व्यक्त केलेत आणि कौतुकही केले. या कारवाया लवकरात लवकर थांबविण्यात याव्यात याकरिता माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांनी नाशिकमध्ये येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर सी पी साहेबांना कडक आदेश दिलेत आणि आदेशात सांगण्यात आले की यात गुन्हेगार कुठल्या पक्षाचा असो किंवा कुठल्याही संघटनेचा असो, त्याच्यावर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी. यासाठी मी स्वतः मुख्यमंत्री या नात्याने त्यांना पूर्ण आदेश दिलेले आहेत. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडियासाठी कॅमेरामॅन रमेश गिरीसह प्रतिनिधी रामचंद्र ताठे, नाशिक.
निश्चितपणे मी स्वतः सीपींना पूर्ण मोकळीक दिलेली आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं या ठिकाणी काम चाललेलं आहे. कोणी कुठल्याही पक्षाचा असो, भारतीय जनता पक्षाचा असो, महायुतीचा असो की उबाठा, राष्ट्रवादी काँग्रेस किंवा अन्य पक्षाचा असो, कोणालाही या ठिकाणी स्पेअर करू नका अशा प्रकारे त्यांना पूर्ण अधिकार देण्यात आलेले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की ही जी काही गुन्हेगारी आहे आणि विशेषतः गुन्हेगारीमध्ये गुन्हेगारी करत असताना काही लोक त्याला जो राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या पक्षात त्या ठिकाणी राजाश्रय देण्याचा प्रयत्न करतात, तर अशा सगळ्या गोष्टींना मोडून काढायचा आम्ही या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे. आणि सगळ्यात महत्वाचं आहे की कोणाचा काही पास्ट असो, पण आता जर कोणी गुन्हेगारीमध्ये जात असेल किंवा गुन्हेगारीत आढळेल तर त्याला आम्ही सोडणार नाही.
वंदे महाराष्ट्र टीव्ही न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.